Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पुसद शहरातील आदर्श नगरमध्ये भीषण आग, 3 ते 4 घरे जळून खाक, सुदैवाने जीवितहानी नाही. पुसद शहरापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या आदर्श नगर परिसरात आज दुपारी अचानक भीषण आग लागून 3 ते 4 घरे आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण करत परिसराला कवेत घेतले. घटनेची माहिती मिळताच पुसद अग्निशमक दलाने तातडीने घटनास्थळी धाव घेत आग विझवण्याचे कार्य सुरू केले. अग्निशमक दलाच्या वेळेवर हस्तक्षेपामुळे आग सध्या आटोक्यात आणण्यात यश आले आहे. या आगीत घरगुती साहित्य, फर्निचर तसेच इतर वस्तूंचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही. आग कशामुळे लागली याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. स्थानिक नागरिकांच्या मदतीने बचाव कार्य सुरू आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सचिन झिटे, पुसद, यवतमाळ.